Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. जुन्या वादातून उल्हासनगरमध्ये थेट गोळीबार करत कोयता आणि चॉपरने वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या सहा आरोपींना हिललाईन पोलिसांनी अटक केली आहे. गुन्हे शाखेने कारवाई करत पहिले जुनेद शेख, अभिमन्यू पटेल आणि मोनू शेख या आरोपींना अटक केली होती. मात्र गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार इक्बाल वकील अहमद शेख हा फरार झाला होता. अखेर त्याला घाटकोपरमधून अटक करण्यात आली. तर सहावा आरोपी योगेश शिंपले याला अंबरनाथमधून ताब्यात घेतले. 27 ऑगस्टच्या रात्री साईनाथ कॉलनी परिसरात योगेश उर्फ बबड्या मिश्रा व त्याचा मित्र धीरज विठ्ठले याच्यावर आरोपींनी थेट गोळीबार करत कोयता आणि चॉपरने वार करून प्राणघातक हल्ला केला होता. या हल्ल्यात गंभीर जखमी झालेला योगेश उर्फ बबड्या मिश्रा यांचा खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते, परंतु आज उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. पोलिसांच्या चौकशीत जुन्या वादातून हा हल्ला केल्याची कबुली आरोपींनी दिली आहे.
Jansanwad News, सत्य आणि विश्वासाची बातमी. आजच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा आणि पहा ताज्या घडामोडींचा अचूक अंदाज आपल्या मोबाईलवर.